नमस्ते, आज आपल्याकडे आले पूजा शिंदे मॅडम, की ज्या I T क्षेत्रामध्ये काम करतात हिंजवडीमध्ये आणि त्याचबरोबर आयुर्वेदिक औषधांचं पण त्या सेलिंग करतात. त्यांना त्याच्यामधली भरपूर माहिती आहे आणि त्या संदर्भात त्या आज आपल्याला सांगणार आहेत की औषधं कशा पद्धतीची आहेत त्यांच्याकडे, ती कशासाठी वापरली जातात, कशी वापरली जातात, या सगळ्याची माहिती आज सांगायला त्या आपल्या ऑफिसवर आलेल्या आहेत. त्याचबरोबर एम डी फाउंडेशनमधील महिलांशी त्या संपर्क साधू इच्छित आहेत. एम डी फाउंडेशनच्या माध्यमातून, या ग्रुपच्या माध्यमातून. आजारी पडल्यानंतरच दवाखान्यात जातो, तिथून औषधं घेतो आणि त्याच्यानंतर मग हे सगळं चालू होतं. पण आयुर्वेद हा असा एक भाग आहे की आजारी पडण्याच्या आधी ती औषधं घ्यायची असतात, एक प्रिकॉशन म्हणून. तर कुठल्या प्रकारची प्रिकॉशन्स आपल्याला घ्यायचे आहेत, कुठले आजार होऊ नयेत म्हणून ते घ्यायचे आहेत, या सगळ्यांची माहिती आज मॅडम आपल्याला सांगणार आहेत. आणि मी मॅडमना विनंती करते की त्यांनी त्यांची ओळख पण आधी सांगावी आणि त्यानंतर सगळं औषधांची माहिती पण सांगावी.
नमस्ते, मी पल्लवी शिंदे. मी बेसिकली एक I T engineer आहे. सध्याला मी हिंजवडीमध्ये बी एन वाय मेलॉन या कंपनीमध्ये कार्यरत आहे. मी साईड बाय साईड काहीतरी एक चालू झालं पाहिजे म्हणून मी आयुर्वेदिक कंपनीची एजन्सी घेतलेली आहे. आणि मी मॅडमला भरपूर दिवस कॉल करते, पण आज योगायोग आला की मॅडमची आणि आज माझी भेट झाली. तर मी आज माझे प्रोडक्ट घेऊन आलेली आहे आणि या सर्वांची माहिती मी तुम्हा सर्वांना देणार आहे. थोडक्यात आपण आयुर्वेद म्हणजे काय हे सर सर्वात पहिले आपण समजून घेऊयात. आयुर्वेद म्हणजे आपल्याला त्याचा इफेक्ट हा लगेच जाणवत नाही. आज जसं ॲलोपॅथिकची आपण गोळ्या घेतो त्याचा रिझल्ट आपल्याला इन्स्टंट असतो, पण आयुर्वेदमध्ये तसं होत नाही.
बरोबर बरोबर
पण आयुर्वेदमध्ये आपल्याला कंटिन्यू तीन ते चार महिने, मॅक्स टू मॅक्झिमम सहा महिने, वर्षभर आपल्याला ते आय औषधं कंटिन्यू करावी लागतात, तरच आपल्याला त्याचा रिझल्ट हा लाँग टाईमसाठी बेस्ट मिळतो.
हो,
पण ॲलोपॅथिकमध्ये जर आत्ता लोक जास्त करून ॲलोपॅथिकमध्ये जातात कारण त्यांना इन्स्टंट रिझल्ट पाहिजे. मग इन्स्टंट रिझल्ट म्हणले की आपल्या हेल्थवरती पण इन्स्टंट त्याचा इफेक्ट इफेक्ट पडतो.
परिणाम होतो, दुष्परिणाम.
हो, आणि तुम्हाला माहिती असेल की पेनकिलर पेनकिलर घेतल्यामुळे आपले नाईंटी पर्सेंट जे आजार आहेत हे पेनकिलरमुळे होतात. आपल्याला जे लिव्हर म्हणतात आपण, लिव्हर खराब होऊ शकतो. हे सगळ्यात सगळ्यात घाण जर कुठली पेनकि गोळी असेल ॲलोपॅथिकची तर ती पेनकिलर. पेनकिलर ही कुणीही घेऊ नये हे तर माझं म्हणणं आहे. तुम्ही आयुर्वेदकडे जास्तीत जास्त वळू शकता. तुम्ही आत्ता जास्त वेळ न लावता, तुमचा वेळ जास्त न घेता मी माझ्या प्रोडक्टची माहिती देते. आपले डॉक्टर ऑर्थोचे प्रोडक्ट मी काही सिलेक्टेडच प्रोडक्ट आणलेले आहेत, कारण ते कॅरी करण्यासाठी खूप अवघड जातं.
तर हे आहे आपलं पेन केअर ऑइल, ज्याच्यामध्ये आपले सांधेदुखी किंवा कंबरदुखी, आपले गुडघेदुखी, पोट दुखत असेल किंवा मग कुठे जर आपल्याला लागलं असेल तर त्याचा मुक्कामार जे आपण म्हणतो, तर तिथे जरी आपण हे नुसतं लावून सोडायचं आहे, चोळायचं नाही, काही नाही, फक्त हे ऑइल लावायचं आहे. तुम्हाला पंधरा ते अर्ध्या तासामध्ये ह्याचा रिझल्ट लगेच तुम्हाला जाणवेल. हे पण सेम आहे, कमर दर्द, परत ते आपण जे आत्ता तुम्हाला मी जे सांगितलं त्यासाठीच हे पण आहे. डॉक्टर आर्थोचे हे बरेचसे प्रोडक्ट हे आहेत पेन रिलीफसाठी, जे पेन रिलीफ म्हणजे आपण जे आपलं दुखणं असतं, कंबरदुखी, पाठदुखी, परत मान आपली अवघडलेली असेल त्यासाठी सुद्धा आपण पेन किलर किंवा गोळी घेतो. हे न घेता तुम्ही फक्त हे वापरून बघा, तर ह्याचे रिझल्टही बेस्ट आहेत. हे आहे युनिपाईल्स, ज्या मूळव्याध आपण जे म्हणतो, मूळव्याधासाठी ही क्रीम आहे. आणि अजून एक पाईल म्हणजे पाईल्ससाठी गोळ्यासुद्धा आहेत, त्या आत्ता मी आणलेल्या नाही आहेत, तर मी नेक्स्ट टाईम तुम्हाला नक्की दाखवेल. या आहेत पाईल्ससाठी आपल्याला ऑइंटमेंट आहे. तर हे ऑइंटमेंट आपल्याला जवळजवळ एक दोन दोन ते दीड महिने आपल्याला कंटिन्यू वापरावं लागतं, तरच ह्याचा रिझल्ट हा आपल्याला चांगल्या प्रकारे दिसतो. आपले दात पिवळे राहतात, ब्रश करूनसुद्धा काहींचे जेवल्यानंतर ते घाण वगैरे दातामध्ये अडकते, तर हे फक्त सकाळी एकदाच आठवड्यातून किंवा एक दिवसाआड जरी ते ब्रशवरती घेऊन जसं आपण ब्रश करतो तसंच हे लिक्विड आहे, हे पेस्ट फॉर्ममध्ये नाही आहे. लिक्विड आपण ब्रशवरती घेऊन फक्त एक पाच ते पाचच मिनटं मॅक्झिमम ते आपण सगळे दात आपले एकदम काय म्हणतात ते चकाकून चकाकून जातात, एकदम पांढरे होतात. हे वुमन्ससाठी आहे टर्मरिक आयुर्वेदिक क्रीम, जी आत्ता सध्याला आपण त्याचं नाव आत्ता माझ्या लक्षात नाही आहे. तर ह्याच्यामधनं आपण आपला चेहरा ग्लोईंग करू शकतो आणि आपले जे चेहऱ्यावरती काळे डाग वगैरे आहेत ते जाऊ शकतात ह्याच्या रेग्युलर यूजने, कारण ह्याच्यामध्ये हळदीचे, आंबे हळदीचे फॉर्म्स आहेत. हे आहे नारी लाईफ आयुर्वेदिक हेल्थ टॉनिकसाठी. का आपले जे मंथली जे प्रॉब्लेम्स असतात, पिरियड्स येणं किंवा इरेग्युलर पिरियड्स, हे सगळे प्रॉब्लेम्स या हेल्थ टॉनिकने कवर हो केले जातात. ते फक्त आणि फक्त हे वुमनसाठीच आहे. हे आहे भृंगराज हेअर ऑइल. या हेअर ऑइलने आपले जे हेअर्सचे जे प्रॉब्लेम्स आहेत, डॅन्ड्रफ किंवा मग हेअरफॉल किंवा हेअर डॅमेज होणं, हे सर्व काही प्रॉब्लेम्स हे हे हेअर ऑइलने कम्प्लिटली थांबून जातात आणि ह्याचा बेस्ट रिझल्ट आहे. मार्केटमध्ये सध्याला हे खूप फॉर्ममध्ये चालतं हे प्रोडक्ट. हा जेल आहे. हे जेल आपण हेअर मास्क म्हणून सुद्धा वापरू शकतो आणि आपल्या स्किनवरती डिहायड्रेट करण्यासाठी सुद्धा वापरू शकतो. त्याचा कोणताही साईड इफेक्ट नाही आहे, कारण ते आयुर्वेदिक आहे. तर आत्ता आलो आहोत आपण ज्यूसकडे. हे आहे आमला ज्यूस. आमला ज्यूसमध्ये आपल्याला जे सी विटॅमिन्स असतात किंवा वेट लॉससाठी जे ड्रिंक आपल्याला पाहिजे असतं ते पूर्णपणे ह्याच्यामध्ये आहे. रोगप्रतिकारक शक्ती ह्याच्यामध्ये आपली चांगली होऊन जाते आणि कोणत्याही प्रकारचा साईड साईड इफेक्ट हा नाही आहे. नॅचरल विटॅमिन सी, सगळ्यात जास्त विटॅमिन सी जर कशामध्ये मिळत असेल तर हे आहे आमला आमलामध्ये, आवळ्यामध्ये. तर त्याचं आपण मी स्वतः हे दोन ते तीन महिने झालं यूज करते आहे. मला कोणत्याही प्रकारचा काहीही त्रास नाही आहे. उलटं माझं वजन एकोणसाठ किलो होतं, ते आता माझं छप्पन किलो झालेलं आहे दोन महिन्यामध्ये. हे आहे जामून करेला ज्यूस. हा ज्यूस सगळ्यात जास्त यूज केला जातो डायबेटिक पेशंटसाठी. डायबेटिक पेशंटसाठी हे एक नॅचरल वरदान असं म्हटलं तरीही चालेल, कारण ह्याच्यामध्ये डायबेटीसचे जे आपली जी शुगर असते बॉडी बॉडीमध्ये आपली जेवढी शुगर हवी असते तेवढी कंट्रोलमध्ये ठेवण्याचं काम जामून आणि करेला या दोन प्रोडक्टमध्ये खूप आहे. हे स्पेशली वापरतात डायबेटिक पेशंट्स. हे आहे aloe vera juice. Aloe vera juice हे सुद्धा आपल्याला अँटीऑक्सिडंटने अँटीऑक्सिडंट खूप प्रमाणात आहे ॲलोवेरा ज्यूसमध्ये. ह्याच्यामधून आपल्याला जी आपली पाचनशक्ती जी असते ती सुद्धा आपल्याला चांगली होते. आपली जी बॉडीमध्ये आपले जे ब्लॉकेजेस वगैरे राहतात ते एकदम थोड्या थोड्या प्रकारामध्ये कुठे कुठे होतात आणि ते एकदम जास्त प्र प्रमाणामध्ये वाढून आपल्याला मोठं काहीतरी आजार हो निर्माण होऊ शकतो. त्याच्यामधनं आपण जर ॲलोवेरा ज्यूस जर घेतलं तर आपली बॉडी ही शुद्ध राहते आणि काय म्हणतात ते आपण एखादी ड्रेनेज लाईन जर कुठं जर अडकली असेल तर पाणी हे तुंबणारच, त्या प्रकारेच ॲलोवेरा ज्यूस हे काम करतं. हे आहे डॉक्टर आर्थोचं पेन केअर ज्यूस. ह्या ज्यूसने आत्ता जे मी डॉक्टर आर्थोचे जे प्रोडक्ट दाखवले ते फक्त आपल्याला बॉडीच्या वरती आपण लावू शकतो, ते इंटेक करू शकत नाही. पण हे डॉक्टर आर्थो केअर ज्यूस आहे ते आपण इंटेक करू शकतो. म्हणजे आपण सकाळी किंवा संध्याकाळी एक एक झाकण जरी गरम पाण्यामध्ये टाकून जरी पिलो तरीसुद्धा याचा आपल्याला जे काही दुखणे वगैरे असतील हे त्यांनी पूर्णपणे थांबून जातं ह्याच्या कंटिन्यू वापराने. हे आहे लहान मुलांसाठी झुटॉन प्लस. ज्या मुलांची हाईट वाढत नाही आहे त्या मुलांसाठी हे खूप छान आहे. हे आपलं स्टोन सिरप. या स्टोन सिरपचा हा एक फायदा आहे की जे आपला किडनी स्टोन वगैरे जो राहतो तो ॲटोमॅटिक या सेवना या स्टोनच्या सिरपच्या सेवनाने गळून पडला जातो. त्याच्यामुळे आपल्याला ऑपरेशनची गरज नाही किंवा मोठा काही दवाखाना करण्याची सुद्धा गरज पडत नाही. हे आहे केशायू हर्बल ऑइल. त्याच्यामधून आपल्या केसांचे जेवढे काही प्रॉब्लेम्स आहेत तेवढे सगळे रिकवर होतात. ह्याच्यामध्ये आपले जडीबुटी आहेत, परत भृंगराज, ब्राह्मी वगैरे असे बरेच काही जवळजवळ तीस ते पस्तीस जडीबुटीज आहेत, ते मिक्स करून हे ऑइल बनवलेलं आहे. आहे ॲलोवेरा साबण आणि हा आहे नीम साबण. या दोन्हीनी आपल्या चेहऱ्यावरचे डाग किंवा जे कोणाला काही जे जे प्रॉब्लेम्स असतात किंवा कोणाला काही कशाने ॲलर्जी वगैरे राहते, हे नीमच्या साबणाने ॲलर्जीसुद्धा कमी होते आणि परत पुन्हा ती ॲलर्जी होऊ नये म्हणून हे कंटिन्यू जरी वापरलं तरीसुद्धा काहीही प्रॉब्लेम नाही. ह्याच्या व्यतिरिक्त माझ्याकडे अजून असे भरपूर प्रोडक्ट आहेत, ते मी आत्ता इथे आणू शकले नाही आहे, पण नेक्स्ट टाईम मी त्याचा व्हिडिओ मॅडमसोबत एकदा नक्की बनवेल. तसेच मॅडमचे सुद्धा धन्यवाद एम डी फाउंडेशनचे, कारण त्यांनी मला आज संधी दिली की माझे प्रोडक्ट हे मी एकाच वेळी हजारो महिलांना मी दाखवू शकले. आणि या व्यतिरिक्त जर कुठल्या महिलांना जर कोणतं प्रोडक्ट हवं असेल तर मॅडमनी लिंकमध्ये खाली माझा डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेलाच असेल, त्याच्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि मी मॅडमला एक लिंक पाठवते, त्याच्यावरून तुम्ही ऑनलाईनसुद्धा तुम्ही मागवू शकता. त्यासाठी मॅडमचे सुद्धा धन्यवाद आणि एम डी फाउंडेशनचे सुद्धा धन्यवाद. Thank you.